नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलोय आजचा सोयाबीन बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, जालना सोयाबीन बाजारभाव, वाशीम सोयाबीन बाजारभाव. आजचा सोयाबीन बाजारभाव महत्त्वाच्या मार्केटमध्ये. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारभाव कमी होता, अचानक वाढलेला आहे. आता बघा, पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे सोयाबीन बाजारावरती याचा प्रचंड परिणाम होणार आहे. आधीच पेरा कमी झालेला आहे, त्यानंतर पावसामुळे अतिशय सोयाबीन शेतकरी संकटात आलेला आहे. परिणामी यावर्षी सोयाबीन पाच हजार, साडेपाच हजार, सहा हजाराचा सुद्धा टप्पा पार करू शकते, यात काही शंका नाही. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर पन्नास रुपये, बावन्न रुपयापर्यंत गेल्या काही ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव गेलेला आहे. आज या ठिकाणी जर बघितलं आपण तर अठ्ठेचाळीसशे रुपये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी लातूर असेल, वाशीम असेल या ठिकाणी बाजारभाव गेलेला आहे. डिग्रस असेल चार हजार सातशे, चार हजार आठशे, काही ठिकाणी चार हजार नऊशेपर्यंत बाजारभाव गेला आहे. आवक आता मात्र मोठ्या प्रमाणात घटत आहे, कारण पावसाची परिस्थिती आहे. काही ठिकाणी मोठा पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांना सोयाबीन मार्केटमध्ये नेणेसुद्धा आवश्यक जी सुविधा नसल्यामुळे तोट्यामध्ये येत आहे. गेल्या काही दिवसाचा आपण बाजारभावाचा अंदाज जर बघितला तर आता बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता व्यापारी वर्गाकडून येत आहे. पहिलं मार्केट जे आहे अमरावती मार्केट नऊशे पन्नास क्विंटल अवकल्ले चार हजार ते चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस पॉईंट पाच रुपये अमरावती या शहरामध्ये आपल्याला आजचा सोयाबीन बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच अकोला मार्केट सहाशे त्रेसष्ट क्विंटल अवकल्ले चार हजार शंभर ते चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला शहरामध्ये. सरासरी दर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपये अकोला येथील आजचा टॉप क्वालिटी पिवळ्या क्वालिटीची सोयाबीन आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये हिंगणघाट मार्केट नऊशे क्विंटल अवकल्ले चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट येथील टॉप क्वालिटी बाजारभाव पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. तसेच अहमदपूर सातशे सत्तर क्विंटल अवकाळी चार हजार तीनशे ते चार हजार सातशे पन्नास रुपये अहमदपूर या ठिकाणचा टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन बाजारभाव त्रेचाळीस ते सत्तेचाळीस पॉईंट पाच रुपये सर्वाधिक बाजारभाव. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणांमध्ये ज्या ठिकाणांचा समावेश होतो त्याच्यामध्ये लातूर एकोणचाळीस हजार तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल अवकाळी चार हजार चारशे ते चार हजार सातशे अडतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये चौवेचाळीस पॉईंट पाच ते सत्तेचाळीस पॉईंट तीन रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर चार हजार पाचशे बावन्न, माजलगाव चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये, तुळजापूर चार हजार पाचशे रुपये, धुळे चार हजार पाचशे रुपये, पिंपळगाव बसवंत चार हजार आठशे रुपये, जळगाव चार हजार सहाशे रुपये, मेहकर चार सातशे रुपये, यवतमाळ चार सातशे रुपये, लातूर चार सातशे चार आठशे रुपये, डिग्रज चार आठशे रुपये, वणी चार हजार सातशे रुपये, सावनेर चार चारशे रुपये, गेवराई चार पाचशे रुपये, तसेच परतूर चार चारशे रुपये, अहमदपूर चार हजार सातशे एकोणतीस रुपये, मुरुम चार हजार पाचशे रुपये, सिंदखेड राजा चार पाचशे रुपये, काटोल चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. सोयाबीन असेल, तूर असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल यांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.